नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये यावर्षी खूप कमी प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि याचमुळे शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागत आहे. आणि त्या अनुषंगाने मित्रांनो, राज्यामध्ये बांबूची लागवड जास्त व्हावी आणि बांबू लागवडीकडे शेतकऱ्यांचा कल वाढावा यासाठी शासनाच्या माध्यमातून आज एक मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. बांबू लागवड शेतीचे महाराष्ट्रातील क्षेत्र वाढावे तसेच शेतकऱ्यांना बांबू लागवड शेतीविषयक माहिती व्हावी आणि बांबू लागवड शेतीतून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भरघोस उत्पन्न मिळावे यासाठी मित्रांनो, राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आज एक निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयामध्ये बांबू लागवड शेतीसाठी 6,97,000 एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान देण्यात येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे 6,97,000 अनुदान MRGS म्हणजेच महात्मा गांधी रोजगार हमी योजना या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. आणि हे अनुदान मित्रांनो टप्प्याटप्प्याने म्हणजे जमीन तयार करण्यासाठी, जमीन तयार केल्याच्या नंतर लागवडीसाठी, लागवडीच्या नंतर बांबू संगोपनासाठी अशा टप्प्याटप्प्याने हे 6,97,000 रुपये अनुदान तुम्हाला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कशा प्रकारे जास्तीत जास्त फायदा देता येईल, शेतकऱ्यांचे कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात उत्पन्न वाढवता येईल या दृष्टिकोनातून सविस्तर आराखडा तयार करण्याचे काम शासनाने हाती घेतलेले आहे आणि आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तशा सूचना देखील त्या त्या विभागांना देण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक विभागाला त्यांची त्यांची जिम्मेदारी देऊन त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर काम पूर्ण करून सविस्तर आराखडा शासनाकडे पाठवण्याचे आदेश शासनाच्या माध्यमातून आज देण्यात आलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, बांबू लागवड योजनेतून शेतकऱ्यांना नक्कीच 7 लाख रुपये अनुदान देण्यात येणार आहे आणि या योजनेचा शेतकऱ्यांना किती फायदा होईल, तसेच या 7 लाख अनुदानाच्या व्यतिरिक्त शेतकरी अजून किती उत्पन्न या शेतीमधून काढू शकतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.